गणोजी शिर्के यांची फितुरी हा मराठा इतिहासातील एक महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय. विशेषतः छावा चित्रपटानंतर या चर्चेला नव्याने तोंड फुटलंय. इतिहासात स्पष्टपणे नोंद असलेल्या घटनांवरती आता वंशजांकडून आक्षेप घेतले जातात. पण यामागचा हेतू काय? हा इतिहास सामान्य आहे की राजकीय खेळी? गणोजी शिर्के हे मराठा साम्राज्यातील एक प्रभावशाली सरदार होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात त्यांच्या भूमिकेबद्दल अनेक वाद निर्माण झालेत. काही इतिहासकार त्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या मुघलांकडील पकडीत फितुरी करणारा मानतात, तर काहींना वाटते की त्यांना राजकीय कटात अडकवून बदनाम करण्यात आले. गणोजी शिर्के यांच्यावरती फितुरीचे आरोप कुठून लावण्यात आले? ऐतिहासिक साधने आणि बखरींमध्ये शिर्केंचा नेमका काय उल्लेख केला गेलाय? शिर्केंना बदनाम करण्यामागे कोणा शत्रूचा डाव होता का? इतिहासातील दस्तऐवज, बखरी आणि तर्क यांच्या आधारे या विषयाला समजून घेऊयात. त्याचप्रमाणे गणोजी शिर्के एक प्रभावी सरदार की फितुरीचा चेहरा, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या सैन्याने 1689 मध्ये संगमेश्वर येथे धोक्याने पकडले गेले आणि त्यांच्यावरती 40 दिवस अमानुष छळ केले गेले आणि अखेर Hindu धर्मासाठी शेवटपर्यंत लढणाऱ्या शंभूराजांची क्रूर आणि निर्दयीपणे हत्या करण्यात आली. आपल्याच माणसांनी केलेल्या गद्दारीमुळे इतिहासातला काळा दिवस आज सगळ्यांसमोर आलाय. मात्र जर ही गद्दारी झालीच नसती तर आज इतिहास काही वेगळाच असता असं प्रत्येकाला वाटू लागलं. छुपा हल्ला करणाऱ्या मुघलांसोबत या घटनेत गणोजी शिर्के यांचा देखील सहभाग होता का, हा प्रश्न आता वादाचा विषय ठरतोय. छावा चित्रपटामध्ये गणोजी शिर्के यांचा इतिहास साफ खोटा आहे असा वाद शिर्के कुटुंबियांनी काढला. त्यातून समोर आलेले हे प्रश्न. इतिहास जेवढा वाचावा तेवढे त्याला फाटे फुटतात, पण मग यातला खरा इतिहास कसा ओळखायचा? आजच्या पिढीसमोर मांडलेला इतिहास खरा की खोटा? ऐतिहासिक साधने आणि बखरींमध्ये उल्लेख श्री शिव दिग्विजय, सभासद बखर आणि संभाजी बखर या बखरींमध्ये गणोजी शिर्के यांचा स्पष्ट उल्लेख फितूर म्हणून केला. आता या बखरीप्रमाणे विश्वास ठेवायचं म्हटलं तर त्या काळी बखरी राजसत्तेच्या बाजूने लिहिल्या जात असल्याने त्यामागची माहिती त्याच्यावरती संपूर्णपणे विश्वास ठेवता येणार नाही. दुसरं म्हणजे पुरावे आणि तर्क यानुसार पाहिलं गेलं तर काही इतिहासकारांच्या मते संभाजी महाराज संगमेश्वर येथे पकडले गेले. तिथे पोहोचण्यासाठी आंबाघाटच्या मार्गाने मुघलांना मार्गदर्शन करणारे दुसरे तिसरे कोणीच नाही तर गणोजी शिर्केच होते. परंतु याचा ठोस पुरावा देखील अजूनही उपलब्ध नाही. काही मुघल कागदपत्रे आणि काही फरमान यांच्यानुसार औरंगजेबाने अनेक मराठा सरदारांना आपल्या बाजूला वळवले होते, परंतु त्यांच्या या नोंदीमध्ये देखील गणोजी शिर्के यांचे नाव स्पष्ट दिसत नाही. 336 वर्षापूर्वीच्या इतिहासात छत्रपती संभाजी महाराजांवरती झालेला हल्ला याचा विसर पडून गणोजी शिर्के फितूर होते की नाही हा प्रश्न आता Maharashtra समोर नवा इतिहास रचवू पाहतोय का असं म्हणायला देखील काही हरकत नाही.
गणोजी शिर्केंच्या फितुरीचे ठोस कागदपत्र देखील नाही. संभाजी महाराजांवरील अत्याचारांच्या वेळी गणोजी शिर्के नेमके कुठे होते याचा देखील स्पष्ट उल्लेख कुठल्याच पुस्तकात किंवा कुठल्याच कादंबरीत केलेला नाही. तरी त्यांना फितूर का म्हटलं गेलं? तर काही इतिहासकारांच्या मते संभाजी महाराजांचे उत्तराधिकारी छत्रपती राजाराम महाराज यांच्या काळात शिर्के घराण्यावरती विश्वास ठेवला गेला नाही. त्यामुळे काही इतिहासकार मानतात की सत्ता आणि सन्मानापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना फितूर म्हणून बदनाम करण्यात आले. वर उल्लेख केल्या गेल्याप्रमाणे शिर्केंना बदनाम करायचा शत्रूंचा काही डाव होता का? तर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा सत्तेतील अंतर्गत राजकारण अत्यंत क्लिष्ट बनले. काही इतिहासकारांच्या मते शिर्के घराण्याला बाजूला करण्यासाठी त्यांच्यावरती फितुरीचा आरोप लावला गेला. शत्रू म्हटलं आणि इंग्रज आठवत नाही असं कधी होणारच नाही. इंग्रजांनी मराठ्यांच्या इतिहासात प्रभाव टाकण्यासाठी काही चुकीच्या गोष्टी पसरवल्या. त्यात गणोजी शिर्केंबद्दल देखील चुकीच्या गोष्टी पसरवल्या गेल्या असाव्यात असे विधान देखील काही इतिहासकारांनी मांडले. लोककथांमध्ये गणोजी शिर्के यांचा उल्लेख धोकेबाज म्हणून केला जातो, परंतु काही ठिकाणी त्यांना एक शक्तिशाली सरदार म्हणून देखील ओळखलं जातं. हे झालं आता शत्रूचे डावपेच, ते देखील तर्कवितर्कानुसार. आता वळूयात मूळ वादाकडे. छावा चित्रपटानंतर गणोजी शिर्के यांच्या बाबतीतल्या चर्चेला नवा परिणाम मिळाला. चित्रपटात त्यांना फितूर म्हणून दाखवल्याने त्यांच्या वंशजांनी आक्षेप घेतला. छावा चित्रपटात दाखवण्यात आलेली गणोजींची फितुरी साफ खोटी आहे, यात काहीही एक तथ्य नसून छावा कादंबरीत केलेला उल्लेख देखील चुकीचा आहे. त्यामुळे चित्रपटात बदल करून चित्रपट पुन्हा प्रदर्शित करावा असं शिर्के बंधूंनी सांगितले. पण यामागचा हेतू नेमका काय? हा इतिहासातला सन्मान आहे की राजकीय खेळी? 336 वर्षानंतर केवळ छावाच चित्रपटात गणोजी शिर्के यांना फितूर म्हटलं गेलं होतं का? आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांवरती जे काही चित्रपट मालिका करण्यात आले त्यावेळी देखील शिर्केंना फितूर म्हटलं गेलं, मग त्यावेळी का नाही आक्षेप घेतले गेले? वादामागचा नेमका हेतू तरी काय? शालेय पुस्तकांमध्ये, ऐतिहासिक ग्रंथांमध्ये, बखरींमध्ये गणोजी शिर्के यांना फितूर म्हटलं गेले, परंतु यापूर्वी कुठेही मोठ्या प्रमाणावरती आक्षेप नोंदवले गेले नाहीत. मग आता अचानक हा विषय चर्चेत का आणला जातोय? आता हा वाद नेमका काय वळण घेतोय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय हे मात्र नक्की. तर काही जण हा वाद वायफळ असल्याचं देखील प्रतिक्रिया देतात. मात्र आतापर्यंत ऐकलेल्या वाचलेल्या इतिहासात शिवाजी महाराजांच्या काळापासूनच शिर्के घराण्याला सत्ता आणि प्रतिष्ठा लाभली होती. संभाजी महाराज सिंहासनावर आल्यावर काही सरदार असंतुष्ट होते, त्यात गणोजी शिर्के यांचाही समावेश होता. औरंगजेबाने मराठा साम्राज्याला संपवण्यासाठी फितुरीचे जाळे विणले होते आणि गणोजी शिर्के यांनी या मोहिमेला साथ दिली असा दावा देखील केला जातो. छावा चित्रपटानंतर हा विषय जाणीवपूर्वक गाजवला जातोय का? काही विशिष्ट गट आणि राजकीय पक्ष यातून फायद्याची गणितं करत आहेत का? गणोजी शिर्के यांची फितुरी हा ऐतिहासिक सत्याचा भाग आहे का, की त्यांना चुकीच्या राजकीय खेळींचा बळी बनवलं गेलंय? इतिहासातील सत्य नाकारून वंशज काही वेगळा युक्तिवाद करू पाहतायत का? अखेर हा वाद कितीही तापला तरी एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, इतिहासाचे पुनर्लेखन करता येणार नाही, पण त्याचे राजकारण करता येते आणि आज तेच घडलंय. तुम्हाला या वादातून निर्माण झालेल्या प्रसंगावरून काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेतून कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.